नमस्कार शहाणे साहेब.
नमस्कार.
बामणीन बोलतो शेळके.
हो, बोला की.
आज 6 वाजता इथं वाडी शिवारामध्ये बिबट्या दिसला.
वाडी शिवारामध्ये बिबट्या दिसला. तुमचं नाव काय?
हा, गणेश शेळके.
गणेश शेळके.
ते आमच्या पाहुण्याचा फोन आलता वाडीहून.
बर.
सावध राहा म्हणून फोन आला होता. तळेवर, नदीवर तळेवर पाणी पितात, बारकं तळ होतं छोटस.
तिथं पाणी प्यालता का?
तिथं पाणी प्यायला होता. मग त्या मी बामणीचा आहे, वाडीमध्ये आला होता.
तुम्ही वाडी बामणीचे का? हा,
वाडीमध्ये पाहुणे येते ना.
वाडीमध्ये. हो, काल कावलदऱ्याहून तिकडं आला बघा.
हा, नाही मोरडीचे बी लोक म्हणा लागलेत.
हो हो हो. आणि त्याचं काय म्हणजे CCTV किंवा तिथं काय कोणाला म्हणजे फोटो वगैरे घेतले का त्याच्या लांबून वगैरे काय?
नाही नाही, काय करणार, दोघ जण टू व्हीलर इथं शेताकून.
असं आहे का? घाबरले असतील बिचारे, त्यांचं काय.
हा, घाबरले होते. मग त्यांचा मला फोन आला, मी बा म्हणलं आपलं ह्यांचे आपण हाव म्हणजे जवळचे, म्हणून तुम्हाला फोन करून जनजागृती करून टाकावी म्हणलं.
नक्की नक्की, लगेच सांगतो मी. आणि तुमचं वाटलंच मी व्हायरल करतो बरं का ऑडिओ.
होय, चालतंय चालतंय सर.
की बाबा म्हणजे कसं आहे, हे लोक काय म्हणतात, लोक म्हणतात काय हो बिबट्या येत असतो का?
काय अफवा म्हणते, अफवा म्हणते.
हा, मग ही आपण सगळे जी आहेत, काल सुरेशदाजी बिराजदार साहेबांनी स्वतः मान्य केलं.
का आपले बिराजदार साहेब, बिराजदार साहेबांनी म्हणले ना, बघितलं ना मी बी, मी दररोज व्हिडिओ बघतो तुमचे.
मग त्यांनी तर प्रत्यक्ष त्यांच्या बॉनेटवर होता, कारच्या समोरून गेला.
हा, त्यांनी म्हणले ना जवळ गाडी आलेला हुडी मारली म्हणले ना.
हा, त्यानं बॉनेटच्या समोर उडी मारली म्हणले.
आम्ही तर दारी बंद करून थांबला होता.
नाही नाही, तुम्ही काय करा, काळजी घ्या. रेडिओ, मोठा रेडिओ लावायचा आणि तीन चार जण एकत्र थांबायचं.
नाही, शेत अशी प्रत्येकाची लांब लांब असले पाहिजे, काय करतात मग ती.
लांब लांब असल्यामुळे हा सोबत.
आणि पुन्हा विशेष हा लाईटीचा प्रॉब्लेम जास्त आहे ना, नाईट.
अगदी बरोबर. पण काय करा, सोबत घ्या कोणाला तरी, एकटा एकटा जाऊ नका.
हा, नाही नाही, ते मोटरीच बंद केले आम्ही, एक दोन दिवस थांबलेलं बरं.
हा, कारण कसं आहे, बिबट्यानं हल्ला केला ना काय खरं नाही बघा. ते डायरेक्ट मानेवर हल्ला करतं, मानेवर.
हा, मग तेच मग दररोज. हा, त्याच्या पायीच म्हणलं बघावं म्हणलं, पंकज शहाणे साहेबाला फोन करावा म्हणलं, म्हणजे व्हिडिओ दररोज बघतोय ना मी.
हो. नाही, नक्की नक्की. होय होय, धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि मी हे करतो जनजागृती आता बरं का ही व्हिडिओ.
हा, करा करा, काय प्रॉब्लेम नाही सर.
Okay boss. Ganesh तुमचं शेळके.
हा, गणेश बळीराम शेळके.
ओके बॉस, धन्यवाद.
हा हा, धन्यवाद.